ही किटूची मम्मी आहे. हा किटू आहे. किटूची लूट आहे आज. सगळे मित्रांनो, लूटला या. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? ठीकच असाल, मी पण ठीकच आहे. हा किटू भाचा आहे माझा. हे पाहुणे मंडळी बसलेले आहेत.
कसे कसे बाता करता?
हे जे बाई आहे ना, हेच बाई आहे, हेच बाई. किटू, एकदा बसल्यावर उठा नाही लागत.
हो ना.
तू फोटो काढ ना ग.
पाहुणे येऊन राहिले हळूहळू. प्रियंका काळे आलेली आहे. त्या कोण आहेत? त्यांचं आडनाव नाही माहित मला.
मनीषा.
राकडे मॅडम आलेले आहे. चला बसा.
तुम्ही कुठे गेल्या?
इकडे बसा.
दिसा नाही ना आजकाल.
आणि मी ते ढांडे
पाय धुवायची सुरुवात झालेली आहे बघा मित्रांनो.
ढांडे डॉक्टर.
किटूची मम्मी पाय धुत आहे.
त्याच्याकडे.
नाही, एकच जण पाय, एकच जण धुते.
पाय फक्त आईच धुतात.
आणि कसं आहे, मुलगी अभ्यासाला आता येत होती, आली.
किटू, पैसे माग ना मम्मीला.
नाही लागत रे.
पैसे पुसून पण नाही दिलं का मम्मीनं?
तसंच होता ना, काढले दिवस आता. छोटे छोटे होते आता.
तुझी मम्मी दांदरली आज किटू.
नाही दांदरलो का? कशाला दांदरीन का?
मामी, फोटो काढा तिथून.
फोटो नाही, मी व्हिडिओ बनवते.
त्याचा चेहरा नाही दिसत.
समोरून काढ ना.
थांब, मी इकडे बसते. मी इकडे बसते.
काहून, का झाला?
टिकली लावा लागते ना रे, इकडे बघ. हा.
किटू, लावायचं आहे. पाचदा ओवाळायचं आहे. पाचदा. किटू, व्यवस्थित बघ.
अरे वा, व्हायचीच आहे वाटते लूट.
हिची झाली का ग?
हेच पाहुणे होत, यांचीच वाट होती.
लुटायला मिळेल आपल्याला.
अच्छा.
म्हणजे मीच उचलतो म्हणजे?
मलाच पाहिजे म्हणत असेल.
लुटणारे खूप सारे जण आहे म्हटलं.
हिची झाली असेल नाही दीपा? आम्ही तिथं होतो. हो, तुम्ही कार्यक्रमाला वेळच झाली ना तिथे.
2चा टायमिंग दिला होता.
मेरी बॅग.
बॅग ठेवा इथं.
अन्वी, ये इकडे.
<laughs> किटू, तू शांत बसलाय नाही?
शांतच आहे ना तो.
हो, हो.
पोरं शांतच आहे.
हो, बापरे.
पाय लागतो ना, देणार आहे.
पाया दे किटू. आशीर्वाद दे किटू, आशीर्वाद दे, असा आशीर्वाद दे.
संगीता.
नाही, नाही, तुम्हीच घ्या, मी व्हिडिओ बनवत आहे.
कोण घेते? घे का बाई दीपा.
घ्या, घ्या.
ए, मला वाटते इतक्या वर्षाची बुड्ढी झाली आहे.
बसलीच आहेस ना, बसूनच कर.
बसूनच कर.
नाकामध्ये काहीच नाही घातलं का ग?
कोण बे, कंबर दुखते का मग?
तोही नवरदेवासारखा बसलाय किटू.
तोही किती छान बसलाय. छान दिसतंय किटू.
ए अनी, तुझी लूट झाली?
तिने चॉकलेट नाही दिलं.
मला चॉकलेट
उठूनच उभी होत होती, चॉकलेट कोणाला नाही मिळालं पाहिजे.
घ्या ना, घ्या, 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 व्हिडिओ बनवत आहे मी.
ए, माझी फोटो आली का चांगली?
आमची फोटो.
हेच बाई हे लुटणारी, हेच बाई.
साठी तर समोर बसला.
घे ना रश्मी. सर्वांची फोटो इकडे बघ, बघायला.
नाही, थांब, आम्ही खाली बसतो, मग घेशील.
बापा.
सगळे आले पाहिजे.
हा. मजा येते स्टेटस ठेवायला. झालं. टाकावं, लुटा त्याला.
घ्या रे.
त्या पहिले आपली ठेवा.
घेते आता नाही का, उचलशील गोळ्या वगैरे बिस्किट टाकतील का? चॉकलेट.
अगं, अगं, कसे करत अगं तुम्ही? सोड. अरे लुटा, लुटा, किटूला लुटा, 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 लुटा. किटूची मम्मी घालत आहे.
चॉकलेट काऊन पकडला?
चॉकलेट.
हा, बरोबर बिचारा उठलाच नाही, बसला नाही.
हॅलो, कोण बोलत आहे? कोण बोलत आहे बेटू?
कशाला? बसू द्या, बसू द्या, बसू द्या. नाही तो मस्ती करेल.
ओके, ओके, येते आंटी, येते.